तुम्ही मराठ्यांचे खुनं करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे, हे लक्षात ठेवा. मी तुमच्या वैयक्तिक मॅटरमध्ये कधीच पडलो नाही. तुमच्या वैयक्तिक सुद्धा मॅटर आले, आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटरमध्ये पडत नाही. माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा. बाईच्या आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावर. फार तुम्हाला 4-5 दिवसाच सांगतो. त्याचीच बायको आली होती, मला साथ द्या म्हणलं, मी कौटुंबिक याच्यात पडत नसतो, तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या. बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही. तेच बायकोच आहे ना त्याची. मग त्या करुणा मुंडे कोण आहेत? त्या 4 दिवस झाली इथे येऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मला साथ द्या, माझं लागण ती, मला हे बोलायचं नव्हतं. त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी. त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो, तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाही. पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना, तू काय कोणता दादा फादा लागून गेला नाही, तू माझ्या नादी लागू नको. आता 4 दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागण ते माझ्याजवळ, जाहीर सांगतोय मीडिया समोर आहे. सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल, पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत. कुणाच्या 40 लफडे असू नाही तर 50 असो, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही. हे संस्कार आहेत आमच्यावरती, तो यासारखे नाहीत असे. दिलं काढून दिलं त्यांना, विचारून घे, फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्याकडे दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ते जोडतो गाबाळी म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती 30-35 वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही इथून, आम्ही बाईच्या आडून वार नाही करत, तुम्ही तुमचा लढा, तुम्ही तुमचा न्याय घ्या, नका घेऊ. नसता माझ्याकडे दुसरा असता ना कोणी संधी सोडली नसती, ध्यानात ठेव हे सुद्धा. माया नादी लागू नको, त्याच्या नादी लागून, त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला वायाला घालता तुम्ही. मराठी इतके सोपे समजू नका. हो, तुम्ही जर GR रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असताल तर Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावीच लागणार. घुरट भुजबळ तिथं बोलवलं आणि दहशत निर्माण करायला लागले, मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावी लागणार. आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला आणि फबावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाही. पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं, मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली घडवून आणायच्या, हे स्वप्न Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपणाचा प्रयत्न करा, त्याला बी बीडचे मराठी म्हणतात एवढं लक्षात ठेवा. ते कमजोर कच्चे नाहीत, सहन करतेत फक्त. तुम्ही काय धमक्या देता भाषणातून? तो हा चष्मा कशाला, तो हा चष्मा तुलाच राहून दे, असेच रंग हातरंग येऊ रक्तानी, तो हा चष्मा तुलाच राहून दे रक्ताने भरलेला. परंतु 100% आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय अजितदादांना पवारांना बदनाम करण्याचा. कारण त्या व्यासपीठावर बसलेले 75% लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिवाय घालतात. रोज. तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी, आमदार, खासदार होऊन देणार का? IAS IPS होऊन देणार का? तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का? आमदार, खासदार, जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का? सभापती तुम्ही होऊन देणार का? होऊन देणार का? नाव्याचा, परटाचा, धोब्याचा, सोनाराचा होऊन देणार का तुम्ही? सांगा. आणखी वडरी समाजाचा, कायकडी समाजाचा, रजपुताचा, लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही? कोळ्याचा होऊन देणार का? होऊन देणार आहेत का? लमानी समाजाचा एखादा आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही? नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का? मग तुमचं संपत आहे. सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता. हे फडणवीस साहेबाला माहिती आहे, विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत नाही, मराठ्यांनी सत्ता दिली ते त्यांनाही माहिती.
नाही तर लोकसभेसारखा धुरळा वाजला असता सगळा. जरा त्या घुरट भुजबळा जरा डोकं लावा म्हणा, का होते ते एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, त्याचं कल्याण होऊ द्या म्हणून येते, कल्याण करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जे येतात ते देऊ नका म्हणून येतात. याच्यात एका Maharashtra ची देऊ नका म्हणाल, ते म्हणतात का ओबीसीला आमचे मराठ्याचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतात, कोणाला देऊ नका म्हणाल नाही. ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका? एक मराठ्यांच्या लेकराला, गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणाले येते. ही फरक आहे ओबीसीच्या नेत्यात आणि मराठ्याच्या नेत्यात. मराठ्याचे नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही, पण मराठ्यांना द्या म्हणायला 100% देव बाहेर येणार. कस का नाही येणार? ते द्या म्हणतोय, ओबीसीला देऊ नका म्हणत नाही, मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय, येणार. तुम्ही पाप डोक्यावर घेतात आणि मराठ्याचे नेते पुण्य डोक्यावर घेतात. यांनी Maharashtra च्या मागे साडेसाती लावली आणि ती खरं इतकं दलिंदर आहे, मी हमेशा सांगतो तुम्हाला, ती लय मोठा शनी ते घुरट भुजबळ, ती म्हणजे कुठल्याही सरकारला प्युअर साडेसाती. अरे ज्याने आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही, पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवार साहेबांचा उपकार ठेवला नाही, इतकं घुरट आहे ती, इतकं दलिंदर आहे. आमचं तर वाटलं झालं हो, आम्ही तर आमचं लढून मिळूच, पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी. त्या घुरट भुजबळा माहिती सगळ्यांनी सोडून दिलं. त्या धनंजय मुंडेला बळीचा बकरा बनवा सध्या तरी, कारण तिथं 75% पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते, त्याच्यामुळे त्याला माहिती याला हाताखाली सध्या तरी धरा. पण धनंजय मुंडेला एक माहित नाही, ह्यो कवाशी गेम करून जाईल याचा नियम नाही. तू तुझं राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव, राजकीय करिअरचंच बघाव, चांगलं काम करायचं काम बघाव, त्याच्या नादी लागून कुटाणा करू नये. तो सरकारमध्ये तो जाती दंगली घडणारे, Beed मध्ये त्यांनी दहशत आणि भयावह वातावरण तयार केलंय. आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले, त्यांचे भाषण बघा, ते पूर्ण भयानक भय निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली. गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे, त्याची जामीन रद्द करावी, नसता राज्यात अराजकता माजवील तो रक्तपात घडून आणील. गृह मंत्रालयाने हे लक्षात ठेवा, त्याची जामीन रद्द करा.
आज Beed मध्ये ओबीसीचा एल्गार मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये ओबीसी नेते प्रचंड आक्रमक झाले होते आणि आम्ही रस्त्यावरची तसेच न्यायालयावरची न्यायालयीन लढाई लढू असं त्यांनी जाहीर केलं.
अरे मी तुम्हाला सकाळी सांगितलं, 4-8 दिवसापासून सुद्धा सांगतो की ही ओबीसीची सभा नाहीच, ही त्या जिल्ह्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी यांनी ही बोलवलेली सभा आहे आणि ही त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ओबीसीचं काय देणं घेणं नाही आहे. मराठ्यांचं कसं वाटोळ करता येईल, मराठ्यांच्या पोरांचं जीवन कसं उद्ध्वस्त करता येईल याच्यासाठी ही त्यांनी घेतलेली सभा आहे. ती ओबीसीचे नाहीच आहेत, एका विशिष्ट जातीचेच लोक त्या ठिकाणी जमले आणि त्या पद्धतीचं त्यांनी ते वातावरण भीतीचं निर्माण केलं जिल्ह्यावरती. हे एवढंच काम त्यांनी केलेलं आहे तिथं येऊन, बाकी काही केलेलं नाही. त्यांना वातावरण दूषित करायचंय हे काम ते करणार आहेत. ते कोर्टातही गेले आणि रस्त्यावर बी आले आणि कुठं आले तरी काही फरक पडत नाही, कारण त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली, हे जी ग्राउंड आहे तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, त्याच्यामुळं त्यांची क्षमता आमच्या लक्षात आली काय आहे ती. आणि सरकारच्याही आली असेल ही खटाटोप कशासाठी, ही खटाटोप कशासाठी, कारण ते ग्राउंड तिथं आपली घोंगडी बैठक झाली आणि तुम्ही सगळे पत्रकार बांधव सगळे त्याला साक्षीदार आहेत, ती घोंगडी बैठक झालेली आपली त्या ग्राउंडवर. आणि तिथं हे महाएल्गार घ्यायला निघाले ते घुरट भुजबळ, ते घुरट तिकडून येतं इथं आणि Beed जिल्ह्यातलं वातावरण खराब करत. आता ज्या एका नेत्यानं ते लोक जमवले तेवढे तर मतदारसंघात घेतात, नुसते इथं व्यासपीठावरच्या लोकांचे टाय वाजवून लोक जमवले होते आणि यांच्यासाठी घुरट लोकांसाठी अरे तुमची काय पत आहे ही लक्षात घेतली पाहिजे. तुमची पत त्याच्या नादी लागून, त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला वायाला घालता? आणखीन तरी शहाणे व्हा, आणखीन वेळ हातातली गेलेली नाही. तुमच्यातला एक नेता माझ्या मतानं शहाणा झालाय, तसे जरा शहाणे व्हायचं बघा.
दादा, या सभेमध्ये असं सूर निघाला की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि त्याचबरोबर आकडेवारी सांगत मराठा समाज 10-12% असल्याचं सुद्धा भुजबळांनी सांगितले.
ते आता त्यांनी काय बोलायचं आणि काय नाही ते त्याचा प्रश्न आहे. आम्हाला माहिती आणि राज्याला पण माहिती मराठा किती आहे. मराठा 50-55% एकटा मराठा, त्याच्या आकड्यामोडीवर कोण किंमत देत आहे? जनगणनेचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच आहे, तुम्ही तुमचं बघा ना काय. तुम्ही फक्त एक खोड काढू नका ज्या रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची. तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका. हो, तुम्ही जर GR रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असताल तर Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावीच लागणार. हे जर दहशत निर्माण करणार, दोन विषय त्याच्यात, मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि GR, आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून हे घुरट भुजबळ तिथं बोलवलं आणि दहशत निर्माण करायला लागले. मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावी लागणार आहे. आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला आणि फबावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाहीत, परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकरा बाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायची जबाबदारी आहे. तोडीस तोड उत्तर यांना द्यावाच लागणार आहे. एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी, पवित्र भूमी, हीच पवित्र भूमी एखाद्या वेळेस Beed जिल्हा हा Maharashtra चा दिशादर्शक होऊ शकतो. तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे की Beed जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा मिळाली पाहिजे, इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे. पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं, मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली घडवण्याच्या, हे स्वप्न Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना.
Chhagan Bhujbal असं म्हणाले की आम्ही कुण्याही पक्षाच्या दावणीला बांधलेलो नाही, पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करू, ओबीसीचं काम आल्यावर ओबीसीसाठी लढणार. आणि तुमचा उल्लेख त्यांनी जरांगे पाटील असा केलाय. तुम्ही म्हटलं होतं की ओबीसीना पाडा, आम्ही ओबीसीच्या मुळावर उठणाऱ्यांना आडवं करू.
नाही नाही, ते काही म्हणताय ते आता बुद्धी ढळली, अक्कलदाड पडली, अक्कलदाड असते माणसाला त्या घुरट भुजबळची पळडी वाटते, ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंडत आहे आणि ते त्याच्या चक्रव्यूहात सगळ्यांना घ्यायला लागले. ओबीसी नेत्याला त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपणाचा प्रयत्न करा, त्याला बी बीडचे मराठी म्हणते एवढं लक्षात ठेवा. ते कमजोर कच्चे नाहीत, हा सहन करतेत फक्त. तुम्ही काय धमक्या देता भाषणातून, तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना भाषणातून, एवढं सोपं समजता का तुम्ही मराठ्याला?
पाटील, तुम्ही Dhananjay Munde यांचा चष्म्यावाला, परळीचा चष्म्याला उल्लेख करता असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा, तुम्हाला ओपन का नाही ओपन हे मी सांगू शकत नाही असं तुम्हाला त्यांनी.
त्याला कवा चष्म्यानं बोललो? कवाच नाही. तो चष्मा कशाला? तो ह्या चष्म्यात काय बघितलंय सगळ्यांनी? तो हा चष्मा कशाला? तो हा चष्मा तुलाच राहून दे, असेच रंग हातरंग येऊ रक्तानी, तो हा चष्मा तुलाच राहून दे, त्या रक्ताने भरलेला.
दादा, EWS तुम्हाला पाहिजे, मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे, ओबीसी आरक्षण तुम्हाला पाहिजे, Maharashtra चा सातबारा का तुमच्या नावावर लिहून ठेवलाय काय असं भुजबळ म्हणाले.
त्याला येऊन जाऊन तेच येणार. त्याला काही करून फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाहीत. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता कसल्याच परिस्थितीची चलत नाही. त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं असेल याची अवकात किती. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली आहे, तिथं आमची घोंगडी बैठक आहे. त्यामुळं ओबीसींनी स्पष्ट नाकारलं त्याला, कारण ते एका जातीचं काम करायला लागले, एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले. हे बघा लक्षात येतंय तवाच काय चित्र आहे ना, तवाच लक्षात येते, कारण तिथं आमची झाली घोंगडी बैठक त्या ग्राउंडवर आणि त्याच्यावरूनच यांचं कळतंय. फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यावरूनच ओळखून घेते की तो फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय, फडणवीस साहेबाला डॅमेज करण्यासाठी काम करतोय, विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय, आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि अजितदादांना 100% बदनाम करायचंय. अजितदादाला आजच्या सभेवरून असं वाटलं आम्हाला, अजितदादाला दोष देऊन उपयोगच नाही, कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे अजितदादाला बदनाम करण्याचा. अजितदादांना नाविलाजाने आणि ते करावं, 100% बाजूला सारलं पाहिजे. थोडा तोटा झाला तरी चालत, दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते आहेत, त्यांना जरी बळ दिलं उचललं तरी चालत, परंतु 100% आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय अजितदादांना पवारांना बदनाम करण्याचा, कारण त्या व्यासपीठावर बसलेले 75% लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिवाय घालतात, रोज. मग आता निमित्त फक्त त्या परळीची टोळी त्यांनी अजितदादाचा गेम करायचा ठरवलंय आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय. आजची एकूण सभा सांगते, त्याच्यामुळे अजितदादाला याचा दोष देण्यात काही मजा नाही. अजितदादांनी दुसऱ्याच्या कोणाच्या हातात Beed जिल्हा सोपवावं तरच अजितदादांचं मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते, नसता अजितदादा एक दिवस 100% यांनी खड्ड्यात घातलेला दिसतो.
ओबीसीने आतापर्यंत तुमच्या पाट्या उचलल्या, एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरंजा उचलायला लागेल, असं Chhagan Bhujbal म्हणाले.
आनंद आहे, आनंद आहे, आम्हाला काय अडचण आहे. गोरगरीब ओबीसीचा हे जयस्वालाचा व्हावा अधिकारी, तो धनगराचा बसलाय बिचारा तो व्हावा, ते आमचा वाणी समाजाचा बसला इकडून हे व्हावा, असे मला वाटतं. यांचे मला माहित नाही आता मी हा साळींचे व्हावा, साळी जातीचा अधिकारी व्हावा वाटतंय मला, 100% वाटतंय यांचे व्हावा, काय अडचण नाही, आम्हाला काय लाज नाही वाटणार. पण तुम्ही होऊन देणार का हा खूप मोठा प्रश्न. तुम्ही होऊन देणार का? तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी, आमदार, खासदार होऊन देणार का? IAS IPS होऊन देणार का? तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का? आमदार, खासदार, जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का? सभापती तुम्ही होऊन देणार का? होऊन देणार का? नाव्याचा, परटाचा, धोब्याचा, सोनाराचा होऊन देणार का तुम्ही? सांगा. आणखीन वडरी समाजाचा, कायकडी समाजाचा, रजपुताचा, लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही? कोळ्याचा होऊन देणार का? होऊन देणार आहेत का? लमानी समाजाचा एखादा आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही? नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का? मग तुमचं संपत आहे. सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता. कोणत्या जातीला मिळत नाही, काय नाही, काय नाही. किती ते कोळी बांधव, आगरी बांधव, ते भंडारी बांधव तिकडचे किती जीवावर जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करते. का त्यांचे लेकरं IAS IPS अधिकारी होऊ नये? का होऊ नये? का होऊ नये? लिंगायताचे का होऊ नये? किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला? आम्हाला आवडत, तुम्हाला आवडतंय का? आवडतंय तर तुम्ही 75 वर्षात का नाही होऊन दिलं? का तुम्ही बंजारा समाजाचे अधिकारी नाही होऊ दिले? त्यांचं आरक्षण घेऊन द्या उत्तर यायचे, बंजारा समाजाला द्या, चला. का नाही होऊन दिले? सगळ्यांचं आरक्षण मिळून तुम्ही खाल, तुमच्या घराघरीच माणसं सुधारले आणि यांच्या घराघरीच माणसं ऊस तोडायला गेली. हे काय खोटं आहे का? किती दिवस राहू येड्यात काढणार तुम्ही?
बिलाचे तेच हाल, पारद्याचे तेच हाल, तुम्ही रामोशाचं नाव घेतो त्याचे तेच हाल. तुम्ही कोणाला सुधरून दिलं? कोणालाच नाही. आणि तुम्ही सांगणार ओबीसीचं झालेलं त्यांना हे होत नाही. अरे आमच्या इकडे येऊन बघ, ओपनची जागा असून सुद्धा ओबीसीचा सभापती केलता, ओपनची जागा असून सुद्धा आंबडलाच. तुम्ही काय सांगता आम्हाला?
भाजपला आता Devendra Fadnavis यांना त्यांनी असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या ताकदीवर 125 आमदार तुम्हाला मिळालेले आहेत आणि ओबीसीवर अन्याय कराल तर ओबीसी दूध खुळे राहिलेलं नाही.
फडणवीस साहेबाला हे माहिती, ते फडणवीस साहेबाला माहिती, विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत नाही, मराठ्यांनी सत्ता दिली ते त्यांनाही माहिती. नाही तर लोकसभेसारखा धुरळा वाजला असता सगळा. आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी ते काम करायलेत ना, आणखीन आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, प्रमाणपत्र लवकर वितरित झाले पाहिजे. नसता आम्ही फडणवीस साहेबांनाच नाही, विखे साहेबांनाच नाही, कोणाला सोडणार नाही. पण आम्हाला 100% आशा आहे की त्यांनी आमचं हक्काचं कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलंय. गॅझेटियर हे महसुली नोंदी सरकारी दस्तऐवज आहे. फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायचं, मराठ्यांना मराठवाड्यातल्या सगळ्या आरक्षण द्यायचं ठरवलंय. पुढच्या आठवड्यात, आठवडाभरात किंवा 10 दिवसात पश्चिम गॅझेटचा आता हे बोलणारच, यांना वाटतं सगळं आमच्या मुळेच. गाडी खाली काय चालत असतं माहिती तुम्हाला, त्यांना वाटतं आम्हीच गाडी उडीतो. असा तो घुरटे भुजबळ देऊ,
दादा, तुम्ही प्रमाणपत्राचा उल्लेख केला तर यावेळी Chhagan Bhujbal यांनी पण असं म्हटलंय की आम्हाला 10-10 महिने आधी प्रमाणपत्र काढायला लागायचे, आता सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी कुणबीचं सर्टिफिकेट हातात देऊ लागले. अधिकारी इतके हुशार कसं काय झाले?
कारण तुमच्या दबावातून ते मुक्त झाले. तुम्ही असा दबाव केला होता की मराठ्यांना काय द्यायचं ते मराठ्यांचं वाटलं झालं होतं फक्त गुप्त. आता मराठ्यांचे लेकरं हुशार झाले, गरीब गरजवंत मराठा हुशार झाला. त्यामुळे अधिकाऱ्यांना वाटतं ना याची नोंद सापडली, शिंदे समितीने सापडली, याला आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे, का रोखून धरायचं? आणि तुम्ही आमचं ते रद्द करता म्हणणार, आणि मग तुमचं 94 का रद्द होऊ नये? 16% दिलेलं म्हणजे आमचा रेकॉर्ड असून सुद्धा आमचा रद्द करणार, एवढं सोपं आहे का रद्द करणार? आणि तुमचे कोणी नेते उठत येत निघालेच मराठ्याला विरोध करायला, आरक्षण देऊ नका. अरे आमच्या नेत्याला तुम्ही बोलता विखे साहेबांनी इकडे जाऊ नये, आमदार खासदारांनी इकडे जाऊ नये, तिकडे येऊ नये, ते ओबीसीचं आरक्षण रद्द करायला येत नाहीत, करा म्हणायला येत नाहीत. किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते, नेते होते, विरोधी पक्षाचे पण होते, विरोधी पक्षाचे धाडसानं सगळ्यात पुढे आहेत, आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते. का म्हणून होते माहितीये का? जरा त्या घुरट भुजबळा जरा डोकं लावा म्हणा, का होते ते? एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, त्याचं कल्याण होऊ द्या म्हणून येतात, कल्याण करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जे येतात ते देऊ नका म्हणून येतात. याच्यात एका Maharashtra ची देऊ नका म्हणाल, ते म्हणतात का ओबीसीला? आमचे मराठ्याचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतात, कोणाला देऊ नका म्हणाल नाही, ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका? एक मराठ्यांच्या लेकराला, गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणाले येते. ही फरक आहे ओबीसीच्या नेत्यात आणि मराठ्याच्या नेत्यात. मराठ्याचे नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही, पण मराठ्यांना द्या म्हणायला 100% देव बाहेर येणार. कस का नाही येणार? ते द्या म्हणतोय, ओबीसीला देऊ नका म्हणत नाही, मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय, येणार. तुम्ही पाप डोक्यावर घेतात आणि मराठ्याचे नेते पुण्य डोक्यावर घेतात.
Chhagan Bhujbal यांनी आज पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख दरिंदे पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केलाय.
आता त्यो दलिंद्र काय म्हणला ते थोडंच मी होणार आहे, दलिंदर त्यो सवय लागली त्याला दलिंद्री करायची, त्यो काही म्हणल्यानी मला काय फरक पडणार आहे? माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा, माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे. यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली, यांनी आमचं आयुष्य खुटवलंय, ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाचं. यांनी Maharashtra च्या मागे साडेसाती लावली आणि ती खरं इतकं दलिंदर आहे, मी हमेशा सांगतो तुम्हाला, ती लय मोठा शेनी ते घुरट भुजबळ, ती म्हणजे कुठल्याही सरकारला प्युअर साडेसाती. अरे ज्याने आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही. पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवार साहेबांचा उपकार ठेवला नाही. इतकं घुरट आहे ती, इतकं दलिंदर आहे. आमचं तर वाटलं झालं हो, आम्ही तर आमचं लढून मिळूच, पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी.
Dhananjay Munde यांनी थेट बोलले की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात, Maharashtra त आरक्षणावर विष पेरलं जातं, काय केले तुम्ही?
त्याचं काय राहिले? संपलेल्यावर बोलू नये माणसाने, संपलेल्यावर बोलू नये. निवडून आल्यावर मग म्हणावं मी पडन का पडो का. अरे तो आधी आता तुला सांगन मी, माझी भूमिका मांडणारच आहे, मी 100% मांडणार आहे. आता आम्ही सुद्धा बसणारच आहेत, आम्ही भूमिका मांडणारच आहेत. अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतो, पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे. तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता? ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही? फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता. सांगू का शब्द देऊ? ते सांगायसारखा नाही मीडियात, इतकं घाण बोलला होता. बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली मागं, विरोधी पक्ष नेता असताना. आपल्याला निधीला काय कमी आहे, तुम्ही एक व्हा फक्त. जमतं याला काय म्हणतात? फडणवीस साहेब विसरले काय ते मग? तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी, तुमच्यावरती बोललोय. आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही, अजिबात पडत नाही. तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय. तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता, तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे, हे लक्षात ठेवा. मी तुमच्या वैयक्तिक मॅटर मध्ये कधीच पडलो नाही. तुमच्या वैयक्तिक सुद्धा मॅटर आले, आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही. माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा. बाईच्या आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावर. फार तुम्हाला 4-5 दिवसाच सांगतो. त्याचीच बायको आली होती, मला साथ द्या म्हणलं, मी कौटुंबिक याच्यात पडत नसतो, तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या. बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही. हा तेच बायकोच आहे ना त्याची. मग त्या करुणा मुंडे कोण आहेत? त्या 4च दिवस झाली इथे येऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मला साथ द्या, माझ्याजवळ लागण ते, मला हे बोलायचं नव्हतं. त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी. त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो, तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाही. पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना, तू काय कोणता दादा फादा लागून गेला नाही, तू माझ्या नादी लागू नको. आता 4 दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागण ते माझ्याजवळ, जाहीर सांगतोय मीडिया समोर आहे. सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल, पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत, कुणाच्या 40 लफडे असू नाही तर 50 असू, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही. हे संस्कार आहेत आमच्यावरती, तो यासारखे नाहीत असे. दिलं काढून दिलं त्यांना, विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्याकडे दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ते जोडतो लय गाबाळी म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती 30-35 वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही इथून, आम्ही बाईच्या आडून वार नाही करत, तुम्ही तुमचा लढा, तुम्ही तुमचा न्याय घ्या, नका घेऊ. नसता माझ्याकडे दुसरा असता ना कोणी संधी सोडली नसती, ध्यानात ठेव हे सुद्धा, माया नादी लागू नको.
पाटील, मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं, तर ते दारूवाले आणि वाळूवाले आणले लोक होते आणि ते जरांगे पाटलांनी आणले होते असं भुजबळ म्हणाले.
त्याला काय कळत ते घुरट धावण्याला, घुरट सगळ्या दुनियेचं, त्याला काय कळत ते? तुम्हाला अक्कलदाड कळते ना, आपल्याला सगळ्याला अक्कलदाड असते, त्याची पळडी आहे, त्यामुळे त्याला काही डोकं चाला ना, त्याचं गुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते. मला वाटलं मनाने बोलतं काय, कागद वाचून बोलत आहे ती, कागद वर काढीत आहे, त्याच्या खाली आणतोय, कशाच्यात लायकीच राहिले ते.
बधीर करून टाकलाय मराठ्यांनी. आज त्यांना काही सुचत काय बोलावं, काय करावं, कुंकड जावा, कारण ते हक्काचं आहे, त्यामुळे ते मी मिळवणार आहे. तुम्ही कितीही ताकद लावा, कितीही पण कसा GR रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबळची अवकात कळाली. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं की काय आहे ती, काय लायकीचं आहे, फक्त राजकीय स्वार्थासाठी त्यांचा दबाव आणणं चालू आहे. आणि दुसरं काम आहे की Beed जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागलं आणि ते आम्ही मुळात कधीच होऊ देणार, कव्वाच नाही होऊन देणार, कधीच नाही होणार. तुम्ही कितीही ताकद लावा, तुम्ही किती, आम्हाला सुद्धा ताकद दाखवावं लागणार.
पाटील, त्यांनी एक सभेमध्ये Vijay Wadettiwar यांनी तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला आणि Vijay Wadettiwar यांना टोला लागवला त्यांनी की तुम्ही तासा तासाला तुमची भूमिका बदलताय, कसा विश्वास ठेवायचा. काही दिवसापूर्वीच या GR विरोधात Vijay Wadettiwar यांनी देखील मोर्चा काढलेला होता.
त्यावेळेस उपोषण चालू असताना त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे असा मुद्दा मांडला.
समाजाला मुद्दा.
हे बघा, त्यावेळेची वडेट्टीवार साहेबांची भूमिका रास्त होती. आता त्यांनी Chhagan Bhujbal त्या घुरटच्या नादी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते. मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा, त्यांनी पहिल्या भूमिकेवर वडेट्टीवार साहेबांनी यावं, कारण हे जवळ करण्याचा लायकीचा यावल्याचा अलिबाबा नाहीये. त्या भूमिकेतून बाजूला जावं. त्यांच्या शेजारी बसलेला सुद्धा बनला होता, त्यांच्या शेजारी बसलेला तो सुद्धा म्हणला होता, रक्ताने हाता भरलेला तो Dhananjay Munde सुद्धा म्हणला होता. बघा क्लिपा काढून म्हणला होता का नाही म्हणा. तू काय हे घुरट भुजबळ ह्यो त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर करा, त्याच्या डोक्यात याय नाही आपण किती चुकीच्या दिशेने चाललो त्या घुरट भुजबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तोही म्हणला होता. पाय पडतो, हात पडतो, हात जोडून सांगतो आमचा ऐका. घुरट भुजबळा ते नाही दिसलं का? पण तो का मान्य करतो त्याला माहिती. आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं, त्या घुरट भुजबळा माहिती सगळ्यांनी सोडून दिलं. त्या धनंजय मुंडेला बळीचा बकरा बनवा सध्या तरी, कारण तिथं 75% पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते, त्याच्यामुळे त्याला माहिती याला हाताखाली सध्या तरी धरा. पण धनंजय मुंडेला एक माहित नाही, ह्यो कवाशी गेम करून जाईल याचा नियम नाही. तू तुझं राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव, राजकीय करिअरच बघाव, चांगलं काम करायचं काम बघाव, त्याच्या नादी लागून कुटाणा करू नये. तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलायलो, आणखीन पुढे हाईच जाते 2-4 वर्ष कस तरी जाते ना रडत पडत, त्याच्यामुळे याचं ऐकू नाही आणि आणखीनच सुधारायला चान्स आहे, त्यांनी सुधराव. ह्यो असाच हरबाड्या झाडावर चढितो आणि आपटून देतो, कारण त्याला माहित झालं आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घुरट भुजबळाला, आपण संपल्यात जमा आहेत. नेतृत्व धनगराकडं आणि धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे, आपण संपल्यात जमाचे, म्हणून हे आपलं आता टाबरं टुबरं गोळा करतोय.
Devendra Fadnavis नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे, पण परंतु Chhagan Bhujbal असं म्हणाले की तो डीएनए कधी सरकेल सांगता येत नाही, म्हणजे धमकी वजा एक इशारा त्यांनी दिलेला आहे.
हे बघा, याच्याच मागे काय ओबीसी जातीचा नेता आहे राव, तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या. ती आमची, मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना, तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, तिथं घोंगडी बैठक झालेली आमची, ओबीसीचा नेताच नाही तो. त्या घोंगडी बैठकीच्या तिथंच ग्राउंडवर झालेली, छत्रपती संभाजीराजे यांच्या त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली. त्याच्यामुळे फडणवीस साहेब आता त्याला किती गिणणार आहेत आणि काय करणार आहेत, कारण ह्यो सरकारमध्ये राहून ह्यो प्युअर वादा लावतोय, प्युअर वादा लावतोय. Devendra Fadnavis साहेबांच्या लक्षात लोकसभेला चालू, मराठ्यांशिवाय या राज्यात परिवर्तन सत्ता येऊ शकत नाही. फडणवीस साहेबांपुढे आता एकच प्रश्न आहे. फडणवीस साहेब, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला, तो सरकारमध्ये तो जाती दंगली घडणारे, Beed मध्ये त्यांनी दहशत आणि भयावह वातावरण तयार केलंय. आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले, त्यांचे भाषण बघा, ते पूर्ण भयानक भय निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली. गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे, त्याची जामीन रद्द करावी, नसता राज्यात अराजकता माजवील, तो रक्तपात घडून आणील. गृह मंत्रालयाने हे लक्षात ठेवा, त्याची जामीन रद्द करा, त्याच्याशिवाय ह्यो थांबणार नाही. त्याची जामीन गृह मंत्रालयाने दखल घेऊन तातडीनं रद्द केली पाहिजे, नसता ते टाबरं टुबरं गोळा करून राज्यातलं वातावरण दूषित करील. आम्ही सुद्धा आमच्यावर जे वातावरण तयार केले, ती आता जी भीती दहशत निर्माण केली Beed जिल्ह्यावरती, ती सुद्धा आता आम्हाला तुडून काढावं लागणार, ती झटकून लावावं लागणार. आमच्यात सुद्धा प्रचंड बळ आणि ऊर्जा आहे, आम्ही दाखवू ताकद.
विखे राज्यात विखार पसरत आहे, विखे वारंवार जरांगेंना भेटायला जात आहेत, आम्ही विखेंना सुद्धा सोडणार नाही, असा स्पष्ट इशारा जो आहे तो Chhagan Bhujbal यांनी दिला.
विकास काही होऊ शकत नाही तुमच्याचे, काही होऊ शकत नाही. काय बघणार तुम्ही? हे बिचारा भेटायला जरी आला तरी समाजाला देण्याच्या उद्देशानं आला, कोणाचा रद्द करा म्हणत नाही. मराठ्यांच्या नेत्याचा तो आदर्श घ्यावा. मराठ्याचे नेते आंदोलनात सहभागी होते, गरीबाच्या लेकराला द्या म्हणून. गरीब ओबीसीचा रद्द करा किंवा गरीब ओबीसी नका असं कधीच म्हणत नाही. ओबीसीला आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांची भूमिका होती गरीब ओबीसीला मिळाला पाहिजे. तीच भूमिका त्यांच्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांची तीच भूमिका आहे की गरीब मराठ्यांना सुद्धा मिळाला पाहिजे. ओबीसीचं रद्द करा, आरक्षण देऊ नका म्हणाला ओबीसी एखादा मराठा नेता येतोय का? येतोय का? तुम्ही तरी जाताय. मराठ्याच्या नेत्याची तुलना तुम्ही करू शकत नाही, तुमच्याशी त्यांची तुलना होऊ शकत नाही. गरीब मराठ्यासाठी काय मिळणार? पुणे कमायलाच मराठ्याचे येणार. विरोधी पक्षातले असतील, सत्ताधाऱ्यातले असतील, पाप तुमच्यासारखं ते कमवू शकत नाही.
प्रस्थापित मराठा समाज गावगाड्यातील सरपंच पद हिसकावत आहे. ओबीसी समाज तुमचा घाट हाणून पाडणार. समोरून लांडग्यांचा कळप येतोय, तो गळा घोटणार आहे, तर हातातलं फेकून मारा, असं गोपीचंद पडळकर म्हणाले.
कोण म्हणलं?
गोपीचंद पडळकर.
ते बी आलते का? त्यांनी काय लिहायचं असल्या लफड्यात? हे घुरट सगळ्या दुनियाचं, हे घुराटाचं काय ऐकायचं? आपलं चांगलं चाललंय तिकडे, त्यांनी कशाला यायचं? चांगल्या चेहरा कशाला त्याला याच्यामुळं चांगला चेहरा खराब करायचा? <laughs> कमाल.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली त्यांना लक्षात ठेवा आणि त्यांचा बरोबर हिशोब करा. भुजबळ.
म्हणलंच का घुरट ते? काय हिशोब होत नाही, काय नाही, सगळे सावध झाले दादा. आज कळालं ना राव, आम्ही तिथं घोंगडी बैठक घेतलेली, काय हिशोब करतो? आम्ही तिथं घोंगडी बैठक घेतलेली, तू काय हिशोब करतो? तू Mahaelgar Mahaelgar नाव देतो. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली. काय ते चव घालून घ्यायचे धंदे करते काय नाही, याच्या कमून नादी लागत आहेत, मला काहीच कळा नाही. घुरट भुजबळचे
Beed म्हणजे तुमच्या बापाची जहागिरी नाही, लक्ष्मण हाकेंचा तुम्हाला सवाल आहे. आणि तर जरांगे लहरी मोहम्मद आणि सकाळी भुजबळ संध्याकाळी फडणवीस बोलतात, ही टीका हाकेंनी तुमच्यावर केली.
त्याला नाही मोजित मी, त्याला मोजित नाही, त्याला कधी विरोधक मानलं नाही, मानणार नाही. काही आता ते नाही बोललं तरी बोलायची सवय, आम्ही नाही बोलत नाही तरी बळच बोलत एखादं, आणि त्यासल्याला काय देण द्यायचं? थुका थुकला ना ते काय ते बळच थुकासाठी ते त्याला काय करावं आम्ही? तिकडे आपलं आपलं बघायचं, कशाला त्या टोळीच्या नादी लागायचं? आपल्या जातीसाठी लढलं तर आपली जात कुठल्या कुठं जाईन आतापर्यंत. कशाला दुसऱ्याला ज्ञान पाजळ हिंडायचं उगाच उगाच त्या घुरट भुजबळच्या नादी लागून बसेल ना कोपऱ्याला एक.
ओके, आहे का अजून काही?
अजून काय का विचारून काय? ओके ना? ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
तरी ते आवाज चाललाय का लेडीज?
नाही, चालू ना.
मला पण मॅसेज आला.